पुण्याचा कुख्यात गुंड निलेश गायवड यांना नाव बदललं बनावट पासपोर्ट तयार केला आणि तो विदेशामध्ये फरार झाला पण तो पुन्हा एकदा चर्चेत यायचं कारण ठरलं ते म्हणजे त्याच्या सख्या भावाला सचिन गायवड याला शस्त्र परवाना देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची शिफारस झाली आणि हे प्रकरण उघड झालं त्यानंतर योगेश कदम यांना हा शिफारस करण्यासाठी कुणी दुसऱ्या बड्या नेत्याने सांगितलं होतं असे देखील आरोप झाले मग हा या प्रकरणामध्ये फक्त निलेश गायवळ सचिन घायवळ आणि योगेश कदमच आहेत का या प्रकरणामध्ये आणखीन मोठे मोठे नाव दडलेले आहेत बनावट पासपोर्ट पासून ते विदेशामध्ये फरार होण्यापर्यंत कुठपर्यंत निलेश घायवळ याचं कनेक्शन आहे महाराष्ट्रातील कोणकोणत्या नेत्यांच्या संपर्कात होता यासोबत याचं नेटवर्क कुठपर्यंत पसरलं आहे यासोबतच कोणकोणते नेते त्याच्या संपर्कात होते त्यांचे व्हिडिओ आणि फोटो सध्या कोणते व्हायरल होत आहेत यासोबतच घायवळ नेटवर्कचा सूत्रधार कोण हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत जय शिवराय मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी नापासून स्वागत करतो तर निलेश घायवळ याच्या संपर्क याच्या कनेक्शनातील पहिलं नाव येतं ते म्हणजे सभापती असणारे राम शिंदे यांचं राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती आहेत यासोबतच ते कर्जत जामखेड या आमदार देखील होते जामखेड या तालुक्यामध्ये निलेश गायवळ याचं मूळ गाव येतं तो तिथूनच पुण्याला आला आणि पुण्याच्या या कुखात विश्वामध्ये गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्यानं आपलं नाव केलं यामुळेच निलेश घायवळ आणि राम शिंदे यांचे संबंध होते असा आरोप होत आहे या दरम्यानच त्यांचे व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे या व्हिडिओमध्ये निलेश गायवळ हा राम शिंदेच्या पाया पडताना दिसत आहेत यासोबतच आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे ज्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ विधानसभा निवडणुकी दरम्यान असल्याचं दिसतं कारण की यामध्ये या निलेश गायवळ हा राम शिंदेसाठी भाषण करताना दिसतोय राम शिंदे हे आपलेच आहेत आणि कोणत्याही भूमिकेसाठी कुठल्याही कामासाठी ते आपल्या पाठीमागं उभे राहतील असं म्हणताना तो या व्हिडिओमध्ये दिसत आहे यावरूनच कर्जत जामखेड मतदारसंघांचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार असणारे रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि निलेश हा राम शिंदेचा जवळचा माणूस आहे असा आरोप केला आणि योगेश कदम यांना सचिन घायवळ याला शस्त्र परवाना देण्यासाठी हा राम शिंदेनीच सांगितला असावा असा आरोप रोहित पवारांनी या पत्रकार परिषदेतून केला रोहित पवारांची पत्रकार परिषद झाली यानंतर राम शिंदेवर बोट जाण्याकडे आणखी कारण ठरलं ते म्हणजे योगेश कदम यांचे वडील शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की योगेश कदम यांना हा निर्णय द्यायला हा विधान परिषदेतील बड्या नेत्यांना सांगितलं ज्यांना मंत्र्यांना देखील आदेश देण्याचा अधिकार आहे अशा माणसाने सांगितलं आणि म्हणून योगेशने असा निर्णय दिला असं रामदास कदम यांनी सांगितलं रामदास कदम यांनी प्रत्यक्षपणे राम शिंदे यांचं नाव घेत नाही तरी पण त्यांचा रोख हा राम शिंदेकडेच होता असंच म्हणावं लागतं घायवळ कनेक्शन असणारं दुसरं नाव आहे आमदार संतोष बांगर आमदार संतोष बांगर हे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरीचे शिंदेसेनेचे आमदार आहेत रोहित पवार यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी संतोष बांगर यांच्यावर देखील गंभीर स्वरूपाचे आरोप केले त्यांनी सांगितलं की निलेश घायवळ याला पळून जाण्यासाठी संतोष बांगर यांनीच मदत केली होती अशा प्रकारचा आरोप हा रोहित पवारांनी केला याच दरम्यान जेव्हा राम हो शिंदे यांचे व्हिडिओ व्हायरल होत होते याच दरम्यान शिंदे सेनेचे आमदार असणारे संतोष बांगर यांच्यासोबत निलेश घायवळचे मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झाले यामध्ये विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना संतोष बांगर सोबत निलेश घायवळ दिसताना मंत्रालयात दिसतोय यावरून रोहित पवारांनी त्यांच्यावर आरोप केले यासोबतच जर बघितलं तर निलेश गायवळचे अनेक व्हिडिओ मंत्रालयातील आणि विधान परिषदेच्या परिसरातील व्हायरल देखील झाले होते तर यानंतरचं तिसरं घायवळ करेक्शन असणारं नाव आहे आमदार तानाजी सावंत आमदार तानाजी सावंत हे शिंदे सेनेचे आमदार आहेत रोहित पवारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी तानाजी सावंत यांच्यावर देखील आरोप केले आमदार संतोष बांगर सोबतच आमदार तानाजी सावंत यांनी या घायवळला विदेशात पळून जाण्यासाठी मदत केल्याचा आरोप रोहित पवारांनी केला त्यांनी सांगितलं की संतोष बांगर सोबतच तानाजी सावंत यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीनं त्यांना मदत केली आहे त्यानुसारच तर हा गायवळ हा पुण्याच्या एअरपोर्टून नाही तर अहमदाबादच्या गुजरात मधील विदेशामध्ये फरार झाला आणि याच्यासाठी तानाजी सावंत यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीनं त्याला मदत केली यामध्ये तानाजी सावंत यांचा प्रत्यक्ष सहभाग नसला तरी त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींचा यामध्ये सहभाग आहे असा आरोप रोहित पवारांनी केला आणि तानाजी सावंत देखील या प्रकरणामध्ये ओढले गेले आता यानंतरचं घायवळचं कनेक्शन असणार चौथं नाव येतं ते म्हणजे स्वतः रोहित पवारांचं एकीकडे रोहित पवार पत्रकार परिषद घेऊन घायवळ कनेक्शन कोणाकोणासोबत आहे याचे खुलासे करत होते त्यांचे व्हिडिओ व्हायरल करत होते तर याच वेळी रोहित पवारांचा देखील एक व्हिडिओ आला ज्यामध्ये रोहित पवारांची आई एका कार्यक्रमात दिसत आहे आणि तेव्हा भाषण करत असताना त्यांच्याच बाजूला गायवळ सुद्धा दिसतोय हा कार्यक्रम कोरोना काळातला आहे असं देखील तो व्हिडिओ पाहिलेला कळतं यावरूनच भाजपचे नेते असणारे नवनाथ बन यांनी रोहित पवारांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेत रोहित वायवळ याचे फोटो देखील व्हायरल केले आणि त्यांनी सांगितलं या फोटोमध्ये घायवळ हा रोहित पवारांशी बोलत आहे मग शस्त्र परवान्याचा अर्ज कसा करायचा असा तो त्या रोहितला विचारतो आहे का यासोबतच हे रिश्ता क्या किला आहे असे प्रश्न उपस्थित करून रोहित पवारांनाच या प्रकरणामध्ये ओढलं गेलं आहे तर यानंतरचं घायवड कन्क्षण असणारं नाव आहे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं रोहित पवारांनी आरोप केल्यानंतर पत्रकार परिषद घेतल्यानंतर शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी योगेश कदम यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले योगेश कदम यांच्या शिफारसी हा परवाना देण्यात आला होता असं अनिल परबांनी म्हटलं तर अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर रामदास कदम यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी देखील आपल्या पोरावरचं बोट दुसऱ्याकडे दाखवलं एकंदरीतच या प्रकरणामध्ये एक नेता दुसऱ्याचं नाव बाहेर काढत होता आणि याच प्रकरणामध्ये आणखी एक महत्वाचं नाव आलं ते म्हणजे दादा पाटील चंद्रकांत दादा पाटील यांच्याबद्दल शिवसेनेचे नेते असणारे रवींद्र धंगेकर यांनीच पत्रकार परिषद घेत चंद्रकांत दादा पाटील यांच्यासोबतचे निलेश गायवळ याचे फोटो बाहेर काढले आणि यासोबतच पुण्याच्या चंद्रकांत दादा पाटील यांच्या ऑफिसमधूनच गुन्हेगारी चालते तेच पाठबळ देतात असा आरोप देखील रवींद्र धंगेकर यांनी चंद्रकांत दादा पाटलावर केला आणि चंद्रकांत दादा पाटील देखील या प्रकरणामध्ये जोडले गेले आता यानंतरचं आणखी एक धक्कादायक नाव आहे ते म्हणजे भाजपचे नेते सुरेश दस सुरेश दस यांच्यासोबतचा देखील निलेश गायवळ याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला सुरेश दस यांच्या मंचावर त्यांच्या बाजूला निलेश घायवळ बसलेला आहे असं या व्हिडिओमध्ये दिसतंय आणि यामुळं सुरेश दस आणि निलेश घायवळ यांचे देखील संबंध होते असा देखील आता आरोप होतोय एकंदरीत ज्या नेत्यांसोबत फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले त्यांची नावं आपण पाहिली परंतु याच्या व्यतिरिक्त देखील निलेश घायवळ याचे अनेक नेत्यांसोबत लागे बांधे असू शकतात कारण की एखादा साधा पासपोर्ट काढायचा म्हणला तरी माणसाला हिलपाट्या घालाव लागतात अनेक कागदपत्र तपासावे लागतात आणि त्यानंतर पोलिस व्हेरिफिकेशन होतं आणि त्यानंतर पासपोर्ट ऑफिसला हे पासपोर्ट देण्यात येतो मग अशा प्रकारे जर बनावट कागदपत्र तयार असतील तर त्याचं नाही का या सोबत का पोलीस मध्ये तो पकडला गेला नाही जर त्याचं व्हेरिफिकेशन झालं होतं तर तो तिथेच आढळून आला असता परंतु अनेक का प्रकारचे प्रश्न आता उपस्थित होत आहेत की आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील एअरपोर्ट पासून पूर्ण त्याच्यासाठी कुणी मॅनेज केलं म्हणजे हे कोणत्या साध्या नेत्याची गोष्ट नाही अनेक मोठे नेते देखील त्याचं कनेक्शन त्यांच्यापर्यंत असू शकतं आणि त्यांच्या पाठबळाशिवाय तो आपला देश सोडू शकत नाही तुम्हाला काय वाटतं त्याच्या या, या प्रकरणामध्ये नेमकं त्याची पोच कोणकोणत्या मोठ्या नेत्यांपेक्षा असू शकते ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जनता महाराष्ट्र या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद